तर आता दुपारी तुम्हाला दाखवलं, भाज्या वगैरे निवडून ठेवल्या ते भाभीने, सगळे झालं ते सगळं. मग ते भाभीने फ्रीज आवरला, काढलं, पुसून घेतलं आणि पुन्हा सगळ्या भाज्या भरल्या. आता फ्रीजमध्ये अक्षरशः जर खोलला तर अंगावर पडेल का इतकं फुल झालेत सामान, खूप भाज्या. पहिल्यातलं पण काय काय होतं, काही डबे रिकामी करून तिने घासले वगैरे. आणि आता मी आले संध्याकाळचा दिदीचा डबा बनवायला. पाणी वगैरे भरलं, भांडी बिंडी सगळं लावून दिलं, सगळं झालं तिथे. आता इथे दिदीला गवती चहा टाकून काळा चहा लागतो तिला. सकाळचं दूध पुन्हा गरम केलं, कारण फ्रीजमध्ये दूध ठेवायला सुद्धा जागा राहिली नाही बघा. तर मी आता मला कॉफी बनवून घेतली, गरम करून घेतली आणि आता इथे ठेवली कढई. तर उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवायची दिदीला. अशी आलं लसूण पेस्ट वगैरे घातलेली भाजी तिला आवडते. तर मी इथं लसूण काही चेचून नाही घेतला, कढीपत्ता पण नाही टाकला, तिथे डब्यात निवडून काढावं लागतं. मोठे 2 कांदे कापून घेतले आणि हे 4 बटाटे आम्हाला पण होईल. आणि मिरच्या कापून घेतल्यात. ह्या मिरच्या तिखट नाही जास्त. जे फ्रीजचे डबे वगैरे घासलेले त्यांनी इकडे ठेवले, त्याचं नंतर आवरेल मी. आता ट्रायपॉड काही लावत नाही. आता ही साधी सोपी भाजी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खूप वेळा दाखवलीत. थोडंसं तेल घातलं आहे. जिरं मोहरी खूप लागते आपल्याला भाज्यांमध्ये, भरपूर असं दिसलं पाहिजे छान वरती. मोहरी घातली, मोहरी तडतडली आणि लगेच मग भरपूर असं जिरं घातलं. या तव्यावरच कापलं मी का तर मला लगेच चपात्यांना घ्यायचं आहे. चपात्या पण बनवायच्या, तर म्हटले ते कशाला भांडे काढत बसू संध्याकाळची. आता हे चांगलं परतून घेते. हे परतल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. दिदीला अशी आलं लसूण पेस्टवाली हे मिरच्या आणि लसूण वगैरे वाटून घातलेले पण आवडते. पण आता म्हटले कुठं मिक्सर वगैरे पुन्हा खराब करत बसू. तर चला आता ही भाजी बनवून घेते, चपात्या बनवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. खूप सारे फुलं आणलीत आणि आपल्याला आलं आहे वृंदावनचा प्रसाद. खूप असा छान प्रसाद घेऊन आली ताई, जी भारती ताई आहे ते तुम्हाला दाखवते. दिदीचा डबा बनवून झाल्यानंतर चला पटकन बनवून घेते. आता गुरुवार आहे, उद्या गुरुवारला ठेवले भांडी घासून त्यांनी सकाळी, हे सकाळी लागतात. मग सकाळी सकाळी मला खूप वेळ होऊन जातो सगळे कामं करायला. त्याची भाजी झाली, थोडं लाल तिखट पण घातलं आहे, म्हणजे आपलं घरचं तिखट आहे ते पण घातलं आहे भाजीमध्ये. आता ही थंड व्हायला ठेवते आणि इकडे लगेच चपात्या करून घेतले. आता यशला भाकर बनवायची आहे, पण तिला आणि आम्हाला चपात्या करून घेतल्या. पण तेवढ्यासाठी गव्हाला लाटणं पोळपाट खराब करावंच लागतं. त्याचा डबा भरते.
तर बघा भारती ताई गेलेली, जे लालबागला मला भेटलेले बघा, आणि ते आपल्या घरी पण पती जेव्हा येते ना बोलते नको ताई व्हिडिओ गप्पा मारूया गप्पा मारूया, तर ते आम्ही आमचा गप्पांमध्ये वेळ जातो. मग ते आली की मी काही व्हिडिओ घेत नाही. मागे पण आलेली मला एवढे फुलं वगैरे घेऊन सगळं, आणि तिने मला ती वृंदावनला गेलेली, खूप छान एन्जॉय केला. पण जवळजवळ ते 8 दिवस गेलेली वृंदावनला गेलेली बघा. तिकडनं तिने मला ही वस्त्र आणलेत आपली श्रीकृष्णाला आता जन्माष्टमीसाठी. तिनेच आणले, माझ्याकडे काही पैसे वगैरे नाही घेतले. तिने हे दोन हे असे आणले. आणि त्याच्यात तुम्हाला सांगते आता ती काय बोलली, मग याच्यावर किमती आहे, इतके छान वस्त्र आणि 40 रुपये किंमत आहे. आणि मागच्या वर्षी मी इथे घेतलेले, हे आम्ही जवळ 100 की 150 रुपयाला घेतले साहेब ना, मागच्या जन्माष्टमीला आम्ही घेतलेले. हे ताईने तिकडनं 40-40 रुपयाला आणलेत बघा, कसले भारीत वाटतं. आणि मुकुट पण आणला, सुंदर असा मुकुट आणलाय, मुकुटवर नाही किंमत आहे. आणि मी ताईला विचारणार कुठे, कारण ती घेतच नाही असं. मला किती वेळा काय पण घेऊन येते ना तर पैसा नाही बोलाय, बोलते पैसे नाही बोलतो, माझी बहीण आहे, पैसे नाही बोलायचे. असं सुंदर असा मुकुट घेऊन आली छान. आणि बोलली ही भगवद्गीता, छोटीशी भगवद्गीता, मी वाचते मोठी, पण ती बोलली छोटीशी तुझ्या पर्समध्ये ठेव, पर्समध्ये ठेवायसाठी तू कुठे पण जाते येते ना, छोटीशी भगवद्गीता तुझ्याबरोबर असू दे. <laughs> खूप प्रेम करते ती ताई माझ्यावर खूप. आणि बघ किती छोटे, सगळे संपूर्ण हे असतं पण छोटीशी असते त्याच्यामध्ये. तर ही दिली. आणि हा खाजा तिने काय केले, असं 1-2 किलो असं आणलेला, सगळ्यांना असं काढून काढून ज्यांना ज्यांना प्रसाद द्यायचा सगळ्यांना असं काढून हा खाजा तिकडचा सुंदर केसर वगैरे घातलेला छान दिसतोय बघा. मी खोलला नाही अजून पण छान आहे. आणि हे तिकडचे पेढे मथुराचे वगैरे तिकडनं तिने पेढे घेतलेत बघा. हे मथुराचे असे छान एकदम कंदी पेढे. आता खोलले तर इतका छान सुगंध येतोय मस्त. पण मी बोलले आता हे खाणार नाही आम्ही, आता परवा लगेच जन्माष्टमी आहे, मी हे ठेवेल म्हणजे तिकडचे त्यांच्या <laughs> म्हणतात ना भगवंताचं जे आहे तिकडचे आहेत, तर मी आपलं प्रसादाला तेच ठेवणार आहे. आता हे झालं. आणि फुलं वगैरे किती आणलेत बघा, बाजूचे काका गेले खूप फुलं आणले, ते तुम्हाला दाखवते. हे बघा एवढे सगळे कलरचे फुलं हे आणलेत. आता मला फ्रीजमध्ये ठेवायचे सगळं, सगळ्या कलरचे फुलं, व्हाईट गुलाब वगैरे मिक्स असतं सगळं, झेंडूचे वगैरे काही काही बघा पावसाने असे खराब झालेले असतात, म्हणून मी आता फ्रीजमध्ये जास्त फुलं ठेवत नाही कारण टिकत नाही आहे. छान असे मस्त गुलाब वगैरे आणलेत, हे सगळे एकत्र फुलं आणलेत. आणि यामध्ये दुसरे वेगळे गुलाब, आणि हे जे मी छोटेसे वेण्या घालते देवांना, आणि हे सफेद फुलं हे पण आणले सगळे एकत्र करून मस्त. ह्या वेण्या घातल्या ना तर अगदी देवारा छान आपला शोभून दिसतो बघा. तर काका गेलेले बाजूचे, त्यांनी सगळं हे आणले. आता उद्या मला लागणार स्वामींना, परवा मला श्रीकृष्णासाठी लागणार. आणि हे वेगळे हे असे गुलाब आणले, असे गुलाब किती सुंदर दिसतात बघा.
आणि व्हाईट फुलं जे सोमवारला लागतात हे फ्रीजमध्ये राहतात, आरामात राहणार हे. आणि हे तुळस वगैरे आता परवा जे लागणार सगळे तुळस दुर्वा, हे बघा भरपूर असे किती तरी दुर्वा पण आणली, तुळस पण आणली काकाने. आता हे सगळं मला वेगळं वेगळं करून फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि ह्या जास्वंदाच्या कळ्या, या कळ्या अशा आणल्या फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर वाहिल्या की देवांना आपले छान असे फुलून येतात फुलं मग त्याचे. या सगळ्या अशा कळ्या आहेत. दादरला असंच भेटतं सगळं. हे बघा सगळ्या अशा कळ्या भेटतात. या दोन्ही आणलेत, मस्त वाटतात. आता रोज थोडे थोडे वाहिले तर छान असं देवारा मस्त सुंदर दिसतो. आणि चाफा कंठी नाही भेटली काकांना, कंठी नाही आणली तर मग चाफा आणला. खूप असा सारा चाफा घेऊन आले, छान सुगंध येतो बघा खोलले तर. आता वेगळं वेगळं करून मला फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि कमळ आणलं, कधी कधी कमळ भेटतं कधी नाही भेटत आहे, तर आज भेटलं त्यांना तर त्यांनी आणलेत मस्त. तीन आणलेत पण एकाचं हे तुटलेत, असू द्या, मी असंच फुलून त्यांना ठेवेल पाण्यामध्ये, छान आहेत. जन्माष्टमीसाठी मी सगळं आणायला लावलेलं. आणि एक ताई मला बोलली धतुरा नको बोलत जाऊ ताई, धोत्रा बोलत जा. धोत्रा गावी म्हणतात, पण आता इकडे मंदिरात वगैरे आम्ही जातो ना तर ते गुरुजी लोक वगैरे धतुराच म्हणतात, मग आम्ही पण आम्हाला सवय लागली धतुराच. आता सोमवारला लागणार म्हणून सगळा धतुरा वगैरे आणलं. धोत्रा म्हणा धतुरा म्हणा एकच झालं ताई. देठाची पानं कुठले काही असेल तर मी लिंबाचा डगळा आपला दरवाजाला अडकवत असते, तो लिंबाचा डगळा आणलाय. आणि हे छोटे छोटे दोन हार आणले स्वामींना आणि श्रीकृष्णाला, जो दोन असे छोटे छोटे मस्त असे हार आणलेत बघा. आणि हे बेलपत्र, बेलपत्र असे खूप परवा जे लागणार सोमवारला राहणार, फ्रीजमध्ये एकदम मस्त राहतील. हे सगळे असे फुलं आता मला सगळं वेगळं वेगळं करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर चला आता हे सगळं आवरून ठेवून देते. आणि बाकीचं अजून राहिलं थोडंसं, रात्री डबाभर लसूण सोलून ठेवला, तर 2-4 दिवस लसूण काही सोलायचं नाही आहे. थोडंसं जे वरचे उद्यासाठी गुरुवारला जे काय थोडी एक्स्ट्रा तयारी करून ठेवायला लागते ती केली तर सकाळी फटाफट होतं मग माझं, नाही तर खूप गोंधळ होऊन जातो. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, देवपूजा वगैरे सगळं करून घेतलेत बघा. आणि आज आहे माझा उपवासाचा 11 गुरुवारमधला आज तिसरा गुरुवार आहे. पूजा पाठ करताना अजिबात मोबाईल घेत नाही. हे बघा कशी छान सुंदर अशी देवपूजा झाली एकदम मस्त. तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवते.
तुम्हाला मी रात्री दाखवले किती सुंदर काकांनी बाजूच्या फुलं आणलेले, छान होते आज सगळीकडे गुलाब वगैरे मस्त. हे जास्वंदाचे कळे बघा असे ठेवलेत ना, या संध्याकाळपर्यंत छान उमलतात अशा. लाल सफेद फुलं, पिवळे फुलं सगळे भेटलेले मस्तपैकी. तर अशी आपली देवघरातली देवपूजा झालीत. म्हाताऱ्यांनी तर कमळ वगैरे, कमळ नाही आपलं, सॉरी, गुलाब लावलाय. कमळ आता उद्या जन्माष्टमीला मी सगळं श्रीकृष्णांना छान सजवणार, तेव्हा कमळाचा वापर करणार. इकडे हे ज्या कमळाच्या बिया उगवल्यात यांचं पाणी मी रोज चेंज करते. बघा या मी न घासता ह्या डब्यात घातलेल्या त्या उगवल्या नाही, ज्या दोन्ही साईडला घासून टाकल्या त्याचे कमळ उगवलेत खूप लवकर. यांना 2 महिने झाले नाही उगवले. आणि दूध साखरेचा नैवेद्य ठेवून दिला. आता जेव्हा जेवण बनेल तेव्हा. आणि पुन्हा एकदा सांगते तुम्हाला मी सगळ्या ताईंना, दूध साखरेचा नैवेद्य जो ठेवते तो लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे आणि सगळ्यांनी ठेवा, आवर्जून सांगेल. आणि तो आपण थोड्या वेळानंतर ग्रहण करायचा. दुसरा नैवेद्य जेव्हा ठेवणार आहे भाजी चपातीचा त्यावेळेला आपण घ्यायचा आहे. आता पूजा करून बराच वेळ झाला आहे बघा. ही धूप जे लावलेली शांत पण झालीत, कारण माझं बाकीचं आवरायचं काम चालू होतं बघा. ही धूप यात लावलेली हे झाले छान आहे, पण हे मस्त घरभर असं छान सुगंध. मी कापूर वगैरे घालते त्यावरून. इकडे तेलाचा दिवा आहे, हा दिवसभर चालणार. आता बघा गच्च भरलेला आहे, दिवसभर चालणार. आणि इथे पण तुपाचा दिवा आहे, हा दिवसभर चालेल. बघा मी इथे दूध, साखर, काळा खजूर, पाणी. स्वामींना मी पाणी इकडे पण ठेवलेलं असतं. हे रोजचं असतं, छोटासा लोटा जो आहे तांब्याचा हा रोज इथं ठेवलेला असतो. देव्हाऱ्यामध्ये एक आहे आणि इकडे स्वामींजवळ एक आहे. चाफ्याची कंठी नाही भेटली होती, पण जे आपण जास्वंदाची झाडं आणले त्यांना असे मस्त पिवळे फुलं आले होते, ते मी स्वामींना असे वाहिले. आणि जास्वंद आणि आपला चाफा आहे बघा, गळ्यामध्ये कंठी वगैरे आपली ही जी नॉर्मल भेटते ती चाफा वगैरे सगळ्या चरणावर व्हायला आहे. सफेद फुलं, पिवळे फुलं, सफेद फुलं जे आहे, बेल, तुळशी माता सगळं वाहिलेलं आहे. मोठा हार फक्त फोटोला त्यांनी आणला नाही आहे. आणि इकडे गणपती बाप्पाची पण पूजा छान झाली. गौमाताला हात कुंकू लावून पूजा. हे बघा इकडे पहिले हे गणपती बाप्पा पोचते मी. आणि इथे जे स्वामीचरित्र मला वाचायचं असं आज मी संध्याकाळी वाचणार आहे. आज आहे वेळ. मला त्या दिवशी जायचं होतं कोल्हापूरला, तेव्हा खूप गडबड झाली माझी. गुरुचरित्राचा हा 14वा अध्याय आणि हे तारक मंत्राचं पूर्ण आहे त्यामध्ये. हे हे मी खूप वर्ष झाले अक्कलकोटला गेले म्हणजे, आणि हे गाणगापूरमधून दिलेले मला त्यांनी, आणि हे अक्कलकोटला मी तिथं घेतलेलं होतं. हे बघा किती जुनं आहे. आम्ही अक्कलकोटला आणि गाणगापूरला खूप वेळा गेलेलो आहे, भरपूर वेळा गेलेलो आहे, त्यामुळे खूप जुने पुस्तकं झालेले आहे माझे हे. हे अशी आपली तुम्हाला दाखवते लांबून देवपूजा आपली. आता बाकीचं काय आहे ते सगळं संध्याकाळी. आणि गजरे जे मी आणते नेहमी, तर काकाने गजरे नाही आले, मग मी इथं गुलाबाचं फूल, सफेद फूल, हे लाल फूल असं श्रीफळावर ठेवलं आहे, छान वाटतं असं.
पूजा झाली, छान अशी रांगोळी काढली आणि आरती झाली तर कापूर बाहेर लावलाय. मस्त. आज फुलं भरपूर होते, छान अशी उंबरठ्यावर फुलं वगैरे ठेवलीत. येता जाता इकडे तिकडे होतात. स्वस्तिक काढले दोन्ही बाजूला, सफेद, पिवळा, गुलाबी आणि असा दिवा लावलेला आहे इकडे एक साईडला दिवा, असं छान मस्त. मी आरती झाल्यावर असा कापूर बाहेर ठेवते. दीदी खाऊन पिऊन झोपली, तिने नाश्ता वगैरे, मी देवपूजा करत होती, तिने इथंच नाश्ता केलाय. अजून इथं खाली पडलेलं आहे त्याची कॅचअप वगैरे घेऊन. तिला म्हटले तू जाऊन झोप, मला आरती वगैरे करायची होती तर आवाज येईल, म्हटले जाऊन झोप जा, असू दे. कारण आंघोळ वगैरे नाही केली तर कशी आरतीला पण उभी राहणार. आणि इकडचे फक्त मी बेडशीट वगैरे झटकून घेतलीत, बाकी काही केलेलं नाही आहे. चेंज करायचं होतं पण नाही केलं आज. आणि साहेबांनी बऱ्यापैकी आज झाडं लावलेत कुंड्यांमध्ये. हे बघा, हे जास्वंदाचं वगैरे हे जे आहेत ना, हे कुंड्यांमध्ये लावून दिले. इकडे जे आहे बघा, हे सगळे लावलेत आज. 2-3च झाडं राहिले, एवढे 3 लावायचे राहिले, कुंड्या कमी पडल्या, बाकीचे हे कुंड्यांमध्ये लावलेत बघा. आणि रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, मस्त भारी वाटतंय. आणि अशी इथे पावसामध्ये हे झाडं खूप छान वाटतं, रोज दाखवत असते मी तुम्हाला. असं हिरवं आणि पावसाचं वातावरण मला तरी आवडतं, खूप आवडतं, भारी वाटतं. तर आता हे 2-3 झाडं लावायचे राहिले. आज काय मी पिवळं काही घातलं नाही आहे, का तर म्हटले जे हाताला लागलं ते पटकन उरकतं घ्यायचं आपलं, असू दे. आता साडी बिडी मी संध्याकाळी वाचन करताना घातली तर खाली का कुर्ती घालेल, कुर्ती पण आहे येलो कलरची. आज म्हटले जा असू द्या, ही कुर्ती घातलीत मी. ही जरा बरी कोपऱ्याच्या वरती, ज्या कोपऱ्याच्या खाली ना मला ते घालावंच नाही वाटत आहे, कारण तुम्ही बघितलं माझा कोणताही ब्लाऊजसुद्धा असं इथपर्यंत नाही आहे, मला नाही आवडत ते. चला आता जेवणाला दीदी तर झोपली, दीदी आता दिवसभर उठत नाही आणि काही खात पण नाही. आणि मग आता बाकीच्यांसाठी बनवायचे, बघू आता काय बनवणं होतं. भाज्या तर खूप आहे, खूप भाजी असल्या ना त्यांना तरी डोकं चालत नाही का आता काय बनव. बघा फ्रीज भरलेत कालच्या भाज्यांनी, पूर्ण फ्रीज भरलेत. पण आता यश काय खाईल, बाकीचं कोणाचं काय कोणाचं काय. माझ्यासाठी मी साबुदाणा भिजवला आहे, तो आता अगदी उशिरा बनवेल. तर चला आता असं वाटतंय आता पहिले थोडीशी कॉफी घ्यावं, कॉफी पिले ना तर जरा बरं वाटेल. अशी पूजा असली किती सुंदर दिसतं बघा देवघर आपलं, एकदम भारी. हे सगळे देवाचे भांडे इथे हे घासून ठेवलेले आहेत.